जय शिवराय शेतकरी मित्रांनो, mahadbt पोर्टलच्या अंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केलेले आहेत, ज्या शेतकऱ्यांना पूर्वसंमती भेटलेली आहे, तर अशा शेतकऱ्यांनी आपले जे डॉक्युमेंट आहे तर ते कशाप्रकारे अपलोड करायचे, खास करून ठिबक सिंचन किंवा मग स्प्रिंकलरसाठी जे जे शेतकरी अर्ज करतात तर अशा शेतकऱ्यांचे जे अर्ज आहे तर ते मंजूर झालेले आहेत. त्यामध्ये त्यांना वैयक्तिक कागदपत्रे अपलोड केल्यानंतर पूर्वसंमती भेटत असते. तर पूर्वसंमती भेटलेल्या शेतकऱ्यांना आता बिल देयक कशाप्रकारे अपलोड करायचे तर याविषयी आता एक व्हिडिओ बनवलेला आहे आपण. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच प्रकारची नवनवीन जी माहिती आहे तर ते आपल्याला वेळोवेळी भेटत असते. तर मित्रांनो, इथे बघू शकता आत्ता सध्याला या ठिकाणी जी बिल देयक आहे तर ते देण्यासाठी कुठल्याही प्रकारची आपल्याला पूर्वसंमती भेटलेली नाही. तर अजून एक दाखवतो मी पोर्टल. अशा प्रकारे आपण बिल देयक या ठिकाणी आपल्या लॉग इनमध्ये येऊन बिल देयक या ठिकाणी जर क्लिक केलं तर आपल्याला जे डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे तर ते सर्व डॉक्युमेंटची लिस्ट वगैरे तिथे येणार आहे. त्यासाठी आपण आपले mahadbt पोर्टलवरती जाऊन लॉग इन करायचे आहे. त्यानंतर लॉग इनमध्ये गेल्याच्यानंतर बिल देयक या ऑप्शनवरती क्लिक करा. ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर आपल्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. यामध्ये आपल्याला जे डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे तर ते दिसणार आहेत. तर बघू शकता आपण अशा प्रकारे एक नवीन पेज आहे तर ते ओपन झालेलं आहे. त्यामध्ये आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायचे उजव्या साईडला निळ्या ठिकाणी दिलेलं आहे. तर अशा ठिकाणी आपल्याला म्हणजे कुठल्या घटकासाठी आपली निवड झाली त्याआधी सर्व माहिती दिलेली आहे ती बघून घ्या. त्यानंतर डॉक्युमेंट अपलोड करा यावरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला अशा प्रकारे पॉपअप येईल. घाबरून जाण्याचे काही कारण नाही, रद्द वगैरे करू नका. जर रद्द केले तर आपलं पूर्ण जे लॉटरी लागलेली आहे आपल्याला तर ती पुन्हा आपल्याला अर्ज करावी लागेल, ही सर्वपणे बाद करण्यात येईल. त्यासाठी आता येथे आपल्याला डॉक्युमेंट वगैरे अपलोड करायचे. खाली आपल्या बँकेची माहिती, आपण कुठला IFSC code दिलेला आहे, बँक अकाउंट नंबर काय, तर ती सर्व माहिती एकदा चेक करून घ्या. त्यानंतर आता इथे डॉक्युमेंट अपलोड करायला ऑप्शन दिसत नाही, बरेच शेतकरी इथं आल्यावर गोंधळून जातात. तरी बघू शकता डाव्या कोपऱ्यात निवड करा ऑप्शन आहे, यावरती क्लिक करून आपल्याला जे विविध डॉक्युमेंट आहे त्यामध्ये बिल असो, GST bill असो, त्यानंतर ग्राफ डिझायनिंग सर्व जे ऑप्शन आहेत तर ते इथे देण्यात आले आहेत. त्यासाठी आपल्याला खाली बिल देयक इनोव्हेस एकवरती क्लिक करून आपल्याला यामध्ये आता जे बिलाचा GST number आहे तर तो GST number वगैरे ते विक्रेत्याचा GST number या रकान्यामध्ये भरायचा आहे. त्यानंतर त्या बिलावरती अमाऊंट किती देण्यात आली ती भरायची. त्यानंतर जी फाईल आहे PDF file तर ती 50 ते 500 KBच्या आत असणे गरजेचे आहे. त्यानंतर ब्राउझरवरती किंवा बिल इनव्हॉइसवरती PDF निवडावरती क्लिक करून आपली जी PDF आहे तर ती निवडून घ्या. त्यानंतर आपल्यासमोर एक असा छोटासा एरर येईल, तर याला कुठल्याही प्रकारचे घाबरून जायचं काम नाही. ठीक, ओके या बटनावरती क्लिक करा. त्यानंतर आपण जे डॉक्युमेंट अपलोड केले ते इथे दिसणार आहे आपल्याला. कागदपत्रे हटवा, जर बिल काहीमध्ये प्रॉब्लेम असेल तर या लाल रेषेमध्ये लिहिले आहे ब्रॅकेटमध्ये, तर तिथे क्लिक करून आपण डॉक्युमेंट हटवून पुन्हा एकदा त्यावरती अपलोड करू शकता. त्यानंतर मायक्रो इरिगेशन सिस्टीमची जी डिझाईन असते, आपण हा स्प्रिंकलरसाठी जे डॉक्युमेंट अपलोड करायचे त्यासाठी हा व्हिडिओ बघत आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना शेअर करा. काय काय डॉक्युमेंट लागणार आहे हे देखील आपल्याला यामध्ये समजणार आहे.
तर डिझाईनमध्ये आपल्याला जो ही सर्व डॉक्युमेंट आहे तर ती दुकानदाराकडून आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला डिझाईनचे जे डॉक्युमेंट आहे, ग्राफ वगैरे आहे स्प्रिंकलरचा, ते कशा प्रकारे जोडणे वगैरे, तर त्यासाठी ते आपण ते क्लिक करून डिझाईन जी आहे ती ती निवडणार आहोत. त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे पॉपअप येईल. यामध्ये आपण जे डॉक्युमेंट आहे तर ते अपलोड
फायनल सबमिट करून द्या अर्ज. तर यामध्ये व्हिडिओ जास्त मोठा होऊ नये किंवा खूप जास्त लेंदी होऊ नये यासाठी आपण हा जे इतर डॉक्युमेंट आहे तर ते साध्या पद्धतीने अपलोड करायचे, त्यामुळे त्याविषयी आपण अपलोड करण्याची जी माहिती आहे तर ती दाखवलेली नाही. यामध्ये आपल्याला नंतर हमीपत्र अपलोड करायचे आहे, त्यामध्ये आपल्याला संमतीपत्र ज्याला आपण शेतकऱ्याचं म्हणतो ते असतं. त्यानंतर इतर डॉक्युमेंट किंवा अन्य डॉक्युमेंटमध्ये दुकानदाराचे वितरक पत्रक हे अपलोड करा आणि आपली जी सर्व माहिती आहे तर ती व्यवस्थितपणे बघून जे आहे तर ते फायनल सबमिट करून द्या. त्यामध्ये आपण कशी काळजी घेणार आहोत यावरती देखील एक टिकमार्क करायचं आहे, म्हणजे संमती द्यायची आहे. त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे पुन्हा एकदा आपल्या लॉग इनमध्ये येऊन बिल देयकवरती क्लिक करून बघायचे आहे. तर इथे बघू शकता आपण बिल देयक सादर करणे निरंकक, म्हणजे या ठिकाणी आपले जे डॉक्युमेंट आहे तर ते अपलोड झाले. तर ते डॉक्युमेंट अपलोड झाले, आपण केव्हा अपलोड केले तर हे बघण्यासाठी आपल्याला परत एकदा इथून आपण जी माहिती अपलोड केली आहे संपूर्ण आता जे डॉक्युमेंट त्यासाठी मी अर्ज केलेल्या बाबी या ठिकाणी जायचं आहे. तर या ठिकाणी गेल्याच्यानंतर आपल्याला जे छाननी अंतर्गत अर्ज किंवा आपला जो प्रलंबित अर्ज, रद्द केलेला अर्ज हे सर्व ऑप्शन या ठिकाणी आपल्याला कुठल्याही प्रकारची योजना आहे तर ते रद्द करायची नाही, त्यामुळे हा व्हिडिओ थोडा राहिलेला आहे, शेवटपर्यंत बघा. तर अर्ज केलेले जे डॉक्युमेंट आहे तर ते बघण्यासाठी अशा प्रकारे आपल्यासमोर जे चार ऑप्शन आहेत नाकारलेले अर्ज, छाननी अंतर्गत, तर छाननी अंतर्गत अर्जावरती क्लिक करायचे. त्यानंतर आपल्याला सुरुवातीला ज्यासाठी लॉटरी लागली होती, पूर्वसंमती भेटली होती, तर या ठिकाणी क्रमांक दिलेला आहे, तर त्यावरती क्लिक करून आता आपण बघू शकता आपली जी संपूर्ण माहिती आहे तर आपण डॉक्युमेंट कुठल्या तारखेला अपलोड केले, त्यानंतर जे बिल देयक आहे NOS तर ते आपण इथं अपलोड केले, त्यानंतर त्याची जी संपूर्ण माहिती तर ती देण्यात आली, कुठे फॉरवर्ड करण्यात आले संमतीसाठी. त्यानंतर आपण मागील डॉक्युमेंट जे होते वैयक्तिक डॉक्युमेंट तर ते केव्हा अपलोड केले होते, त्यानंतर आपल्या पूर्वसंमती भेटल्याची तारीख काय आहे. तर मित्रांनो काही अडचण आली तर खाली कमेंट बॉक्समध्ये आपण आपले प्रश्न विचारू शकता.